Hello everyone, welcome back to my channel. तर इथे आज आपण शिमला मिरचीची भाजी एक वेगळ्या पद्धतीने बघणार आहोत, तर त्याची रेसिपी बघूया. इथे मी शिमला मिरची छान अशी कट करून घेतली, 3 शिमला मिरची घेतलेल्या आहेत. नंतर एक कांदा मी आता इथे कट करून घेणार आहे, बारीक चिरून घेणार आहे. तर इथे मी कढई ठेवले गॅसवरती, त्याच्यामध्ये मी एक पळी तेल टाकते आहे आणि हे तेल गरम झालं की आपण ह्याच्यावरती राई जिऱ्याची फोडणी करणार आहोत. आणि हे राई जिरं छान असं तडतडू द्यायचं आहे, खमंग असं तडतडू द्यायचं आहे. तर त्याच्यानंतर आपण इथे हिंग टाकतो आहे. तर हिंग आवर्जून टाका, हिंगाने एक वेगळीच टेस्ट आपल्या भाजीला येते. तर आणि कढीपत्त्याची पानं देखील मी इथे टाकलेली आहेत. ही भाजी खूप छान लागते टेस्टला, तर नक्की आवर्जून करा ही भाजी अशा पद्धतीने. तर इथे मी तो कट केलेला कांदा याच्यामध्ये टाकते आहे आणि तो छान असा परतून घ्यायचा, गुलाबीसर होईपर्यंत मस्त असा परतून घ्यायचा. साधारण साईडने आपलं तेल सुटलं पाहिजे. आणि हा छान असा गुलाबीसर परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक बारीक कट केलेला कांदा टमाटर देखील आपण ॲड करणार आहोत. तर हा टमाटर देखील अशाच पद्धतीने शिजवून घ्यायचा आहे. अगदी शिजताना किंचित तुम्ही 1-2 चमचे पाणी टाकलं तरी चालेल, पण टमाटर आणि कांदा खूप छान शिजला पाहिजे, म्हणजे बाजूने तेल सुटलं पाहिजे. आणि असा कांदा टमाटर शिजल्यानंतर त्याची जी टेस्ट आहे भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. त्याच्यानंतरच त्याची टेस्ट अजून वाढणार आहे. तर मी थोडीशी आलं लसणाची पेस्ट 1 चमचा यामध्ये टाकलेली आहे, ती देखील आपण छान अशी परतून घेऊया. तर ह्याला थोडंसं साईडने तेल सुटू लागतं, तर अशा इतका वेळ तरी नक्कीच ती परतायची आहे. त्याच्यामुळे त्याचा जो उग्र वास असेल, जो तो एक प्रकारचा वास असतो तो निघून जातो. तर इथे मी छान असं परतून घेतलं आहे आणि आता ह्यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. तर सगळ्यात प्रथम मी इथे टाकते हळद थोडीशी, नंतर आपण टाकणार आहे याच्यामध्ये लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, मी 1 चमचा टाकलेला आहे. थोडीशी तिखट ही छान लागते भाजी. आणि हे छान असं आता आपण परतून घेऊया. नंतर बारीक चिरलेली शिमला मिरची मी ह्याच्यामध्ये ॲड करते. शिमला मिरचीचे तुम्ही थोडेसे मोठे पीस ठेवले तरी पण चालतील, पण शक्यतो बारीक केली तर ती खूप छान लागते. तर हे छान असं परतून घेऊया, मिक्स करून घेऊया. तर ही मस्त अशी आता परतली गेली आहे. तर थोडा 2 मिनिटं ही परतत राहायची आणि परतल्यानंतर मग नंतर त्याच्यावरती आपण झाकण ठेवून ही शिजवून घेणार आहोत.
आणि छान शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण इथे दही फेटून घेणार आहोत. एक वाटीभर मी ताजं दही घेतलेलं आहे आणि अगदी थोडंसं त्याच्यात पाणी टाकून मी ते फेटून घेते आहे. आणि हे जे फेटलेलं दही आहे तर ते आपण या भाजीवरती टाकणार आहोत. त्याने जी भाजीची टेस्ट आहे ती खूप छान लागते. इथे आपली एक वाफ आली आहे, तुम्ही बघू शकता, आणि थोडी शिमला मिरची शिजले देखील. तर आता आपण हे दही जे आहे ते यामध्ये टाकूया. आता हे दही टाकल्यानंतर मी त्यामध्ये टाकले शेंगदाण्याचा कूट. 5 ते 6 चमचे शेंगदाण्याचा कूट यामध्ये नक्कीच टाका, कारण ते खूप छान आणि खमंग अशी टेस्ट देते. हे माझ्याकडे केलेलाच होता म्हणून त्याच्यामुळे मी हा टाकला. तर तुम्ही शेंगदाणे भाजून त्याची मिक्सरवरती पूड करून घ्या आणि नंतर मग हे टाका. आणि नंतर त्याच्यामध्ये धणाजिरा पावडर, गरम मसाला असं मी टाकणार आहे आणि किचन किंग मसाला ह्याच्यामध्ये आवर्जून टाकायचा आहे. त्याची टेस्ट खरंच खूप छान लागते. आणि गरम मसाला देखील आवर्जून टाका आणि तो घरी बनवलेला असेल तर उत्तमच आहे. घरी बनवलेला नसेल तरी पण तुमच्याकडे जो मसाला असेल तो तुम्ही ॲड करा आणि जर गरम मसाला नसेल तर तुम्ही मॅगी मसाला यामध्ये टाका. आणि आता आपण चवीप्रमाणे यामध्ये मीठ टाकतोय. भाजी छान शिजलेली आहे, आपली शिमला मिरची शिजलेली आहे. तर आता हे मस्त असं मिक्स करून घेऊया आणि आपण ह्याच्यावरती हे शिजायला ठेवणार आहोत. नंतर थोडंसं झाकण ठेवून शिजवून देखील घेणार आहोत. तर इथे मी थोडीशी कसुरी मेथी टाकते. कसुरी मेथीने एक उत्तम अशी टेस्ट आपल्या भाजीला येते, म्हणजे एक हॉटेल स्टाईल जी भाजी लागते त्या पद्धतीची भाजी ही लागते. कारण शिमला मिरची ही अशी आहे की सगळ्यांनाच आवडते अशी नाही, साधारण ती आपण फक्त पावभाजीमध्येच खातो, पण ही अशा पद्धतीने केली तर तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हे झाकण ठेवून आपण मस्त असं शिजवून घेऊया. तर आता बघा इथे एक वाफ आली आणि आता आपण कोथिंबीर टाकून ते गार्निश करूया. ही भाजी भाताबरोबर, नंतर चपाती, पोळी, भाकरी कशाबरोबर देखील छान लागते, नुसतीसुद्धा छान लागते. पण पोळी भाजी म्हणून आपण जे पण चपातीबरोबर वगैरे खातो तर ही भाजी छान लागते. आणि अशा पद्धतीची भाजी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते. मुलं काही खात नाहीत तर त्यांना तुम्ही अशा पद्धतीने करून द्या, कारण त्याच्यामध्ये जे पण आपण पदार्थ घातलेत ते हेल्दी आहेत आणि शरीराला चांगले आहेत. तर ही भाजी आपली तयार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि जर माझ्या चॅनलवरती कोणी असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट देखील करा. Thank you so much.